भोसरी एमआयडीसी महावितरण कार्यालय पॉवर हाऊस येथे Forum of Small Scale Industries Association, Metal Finishers Association, Pune Rubber Association, Federation Association of Pimpri Chinchwad, Pimpri Chinchwad महिला लघु उद्योजक संघटना या औद्योगिक संघटनांच्या वतीने एकत्रित येऊन महावितरणच्या प्रस्तावित सदोतीस टक्के वीज दरवाढीच्या निषेधार्थ भव्य आंदोलन करण्यात आले. या आंदोलनात उद्योजक आणि उद्योजिका मोठ्या संख्येने उपस्थित राहिल्या. इंडस्ट्रीज असोसिएशनचे अध्यक्ष अभय भोर, मेटल फिनिशर्स असोसिएशनचे अध्यक्ष संजीव शहा, फास्ट इकॉनॉमिक ऑफ पिंपरी चिंचवडचे अध्यक्ष गोविंद पानसरे, पिंपरी चिंचवड महिला लघु उद्योग संघटनेतर्फे अध्यक्ष दुर्गा भोर, उद्योजिका कांचन पंत आणि इतर उद्योजिका उपस्थित होत्या. यावेळी महावितरणचे मुख्य कार्यकारी अभियंता सुरेश भोसले यांनी संघटनांचे निवेदन स्वीकारले. यावेळी अभय भोर, संजीव शहा, गोविंद पानसरे, विनीत मराठे, वैभव जगताप, विजय खळदकर, मिलिंद वराडकर, दुर्गा भोर, कांचन पंत, जयश्री साळुंखे या उद्योजकांच्या शिष्टमंडळाने निवेदन दिले.
दरवाढीचा
निषेध असो. अरे या सरकारचं करायचं काय? अरे या सरकारचं करायचं काय?
शासनाने जो अडतीस टक्के सदतीस अडतीस टक्के जो जी अ, दरवाढ करायचं त्यांनी प्रस्ताव जो आणलेला आहे, त्याचा निषेध म्हणून आपण इथं सर्व जमा झालेलो आहोत. आपल्या देशाचे जे पंतप्रधान आहेत, त्यांचं जे म्हणणं आहे की पाच ट्रिलियनची इकॉनॉमी आपल्याला करायची. पाच ट्रिलियनची इकॉनॉमी कधी होऊ शकते? ज्यावेळेला उद्योजक जगतील त्यावेळेला. आम्ही बऱ्याचशा, मी स्वतः इंडस्ट्रियलिस्ट आहे. आपल्याकडे जे काही चोऱ्या माऱ्या गळती जे आहे ते थांबवून आपली प्रोडक्टिव्हिटी कशी वाढवता येईल ह्याच्याकडे लक्ष देऊन आता जे काही रेट्स आहेत ह्याच्यातच कशी कमी करता येतील, कारण की हेच रेट आता जास्त होत आहेत. कर्नाटकाला रेट जर बघितलं, सात रुपये पर युनिट रेट आहे आणि आपल्याकडे साडेनऊ रुपये. हे ऑलरेडी आपण पंचवीस टक्के इतर राज्यांपेक्षा जास्त रेट देतोय. तर महावितरणला एवढीच सर्वांतर्फे मी विनंती करतो आणि आम्ही आता आतमध्ये जाऊन निवेदन देणारच आहोत की कोणत्याही परिस्थितीत ती दरवाढ जी प्रस्तावित आहे ती रद्द करून जी आता एक्झिस्टिंग जे रेट्स आहेत त्याच्यात उलट आम्हाला डिस्काउंट द्यावा. धन्यवाद.
केलेली कंपनी मी दुसरी पिढी चालवते. मला वाटत नाही तिसरी पिढी काम करू शकेल, कारण ज्या पद्धतीचं वाढवून ठेवलं समोर, ज्या पद्धतीचे रेट आहेत, ज्या पद्धतीची कामं आहेत, एक टक्का आणि दोन टक्क्यावरती मार्जिनवरती कामं करणं शक्य राहणार नाही आपल्या कोणाला. आपण आज जर काही आवाज उठवला नाही तर पुढे आपले जी कुठली पुढी पिढी आपल्याकडची हे काम पुढे बघणार आहे ती म्हणेल की मला हे करण्यात इंटरेस्ट नाही, कारण कशासाठी करायचं, काही मिळणारच नाही आपल्याला ह्याच्यातनं. हे आपल्या पुढच्या पिढीसाठी तरी आपण हे नक्कीच करायला पाहिजे. आपल्यासाठी का होईना पण दुसऱ्यांसाठी, पुढच्यांसाठी नक्कीच करायला हवं.
वीज दर कमी झालीच पाहिजे.
सगळीकडे ज्यावेळेस लाईटचा प्रश्न येतो तर दिवसात दोन ते तीन वेळा आम्हाला तर लाईट फेल्युअरचा प्रॉब्लेम येतो. ही गोष्ट त्यांनी जर सुधरवली नाही तर ऑलरेडी आम्ही प्रॉब्लेममध्ये आहोत आणि त्याच्यानंतर ते म्हणतात की अजून इन्क्रीमेंट त्याच्यामध्ये राहील, कॉस्ट वाढवणार आहे. आज जर एक तास लाईट गेली तर कमीत कमी एका माणसाचा नाही म्हणलं तरी तासाला तीन ते चार हजार रुपयाचं नुकसान होतं. हे नुकसान आत्ताही आम्ही भोगतोय आणि याच्यानंतर अजून लाईट बिल जर वाढवलं तर अजून मोठं नुकसान आम्ही हे करणार आहोत. त्याच्यामुळे माझी अशी सरकारला विनंती आहे की कुठल्याही गोष्टी करण्या अगोदर त्याच्यामध्ये इम्प्रुव्हमेंट होणे गरजेची आहे आणि ती इम्प्रुव्हमेंट करावी ही मला हे बोलावंसं वाटतं.
आज या शासनाने सदुसष्ट हजार कोटी रुपयाची तूट आहे आणि ती तूट फक्त उद्योजकांच्या माथी मारण्याचा जो प्रयत्न केला आहे आणि त्यासाठी सदतीस टक्के दरवाढ प्रस्तावित केली आहे या एप्रिल पासून. आणि ही जर वाढ आपण जर स्वीकारली तर पुढच्या वर्षी परत एप्रिलमध्ये अठ्ठेचाळीस टक्के दरवाढ होईल. त्याच्यामुळे आपली आज जर वीज दहा रुपयांनी असेल तर सरळ सरळ वीस रुपये होणार आहे आणि अशा परिस्थितीत व्यवसाय करणं येणाऱ्या दोन वर्षांनी आपल्याला खूप कठीण होऊन जाणार आहे. ऑलरेडी व्यवसायाला या युक्रेन वार आणि करोनाचा एक जबरदस्त धक्का बसलेलाच आहे. अख्खी दुनिया मंदीच्या ह्याच्यामध्ये आहे आणि आपण आता त्या दृष्टीने वाटचाल करतो आहोत. ही दरवाढ तात्काळ रोखावी यासाठी आज आपण इकडे सर्व व्यावसायिक जमलो आहोत आणि हा निरोप गव्हर्नमेंट पर्यंत पोहोचणं फार गरजेचं आहे. याचा इम्पॅक्ट आलाच पाहिजे आणि आज आपण जमलो इथे थांबून चालणार नाही. आपल्याला ही लढाई परत पुढे कोर्टात आणि वेगवेगळ्या मार्गाने आपल्याला पुढे चालवावी लागेल, तरच ही दरवाढ रोखेल. तर आलेल्या सर्व व्यावसायिकांचे मी मेटल फिनिशर असोसिएशन तर्फे आभार मानतो. तुम्ही आज जो सपोर्ट केलात आणि आपले ह्या सर्व असोसिएशनची युती अशीच राहून आपण ही दरवाढ रोख जिथपर्यंत राहत नाही तिथपर्यंत आंदोलन चालूच ठेवूया असं मी सगळ्यांना आवाहन करतो.
आज या ठिकाणी जमायचा उद्देश, चार दिवसापूर्वी आमच्या बऱ्याच उद्योजकांची बैठक झाली. त्या बैठकीमध्ये शासनाचा प्रस्तावित सदतीस टक्के वीज भार त्यांनी आयोगाकडे सादर केलेला आहे आणि कुठेतरी याला आळा बसण्यासाठी उद्योजकांनी सुद्धा एकत्रित होणे गरजेचं असतं. आज बालाजी नगरला आवाज टाकला तर तिथनं एक हजार लोक आपले झोपडे वाचवण्यासाठी येऊ शकतात. काल अनेक पत्रकारांशी बोलणं झालं, ते म्हटले हजार दोन हजार उद्योजक तरी इथं पाहिजेत, त्यांना जाग कधी येणार?
आज शासन मध्यंतरी महावितरणने संप पुकारला होता खाजगीकरणाविरोधात, परंतु कुठेतरी आपले मुख्य उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस खरोखर त्यांच्या मागण्या कुठेतरी त्यांना आश्वासन देऊन एकीकडे इकडे विजेचा भार वाढवून खाजगीकरणाकडे कशी धाव पडेल आणि खाजगीकरण स्वीकारायला सर्व नागरिकांना कसं भाग. आज पिंपरी चिंचवड शहर जगामध्ये सगळ्यात श्रीमंत महानगरपालिका म्हणून नावाजलेलं आहे आणि ते या ठिकाणी एम I D C त्र्याहत्तरच्या आधीपासून आल्यापासून आहे, परंतु शासनाला कुठेतरी आता विसर पडत चाललाय स्थानिक उद्योगांचा. उद्योजकांच्या आत्महत्या चालू होतील या ठिकाणी आणि जर या उद्योजकांच्या आत्महत्या विजेचा करंट घेऊन झाल्या तर याच्यासारखं पाप कुठलं नसेल.
Same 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 same.
आपल्याला जर सरकारला खरोखरच कळकळीची त्यांना गरज असेल, मुख्यमंत्री साहेब असतील, उपमुख्यमंत्री साहेब असतील, मोदी साहेब असतील, मोदी साहेबांना पण एक विचारणा आहे की बाबा दिल्लीमध्ये लाईटचा दर कमी का, तुम्हाला महाराष्ट्रामधनं पण मतं मिळतात, एमपी मध्ये दर कमी का, तुम्हाला महाराष्ट्रामध्ये पण मतं मिळतात. अच्छे दिन अच्छे दिन अच्छे दिन, हेच अच्छे दिन आहेत का? जर हे अच्छे दिन असतील तर बुरे दिन क्या आहे? आणि म्हणून पुन्हा एकदा आमचं सरकारला म्हणणं आहे, महावितरणचा म्हणणं आहे, आम्ही कुठलीही भूमिका आता घेत नाहीये, नाही दगडफेक करत नाही, तोडत ना, मागाची विचार आला बिल्डिंग वर वर जाऊन उडी खायची का काय, परंतु साहेब म्हटले तुमचं म्हणणं आम्ही वरपर्यंत पोहोचवतो. आणि जर पुढील काळामध्ये सरकारला जर शांतता म्हणजे काय ते कळत नसेल आणि हा वीज आधी भाग आणि इतर राज्यांच्या तुलनेमध्ये आम्हाला इथं लाईटचा रेट पाहिजे, होणाऱ्या चोऱ्या थांबवा, आणि जर तुम्ही करू शकणार नसाल हे तर आम्हाला जागोजागी चक्का जाम आंदोलन करावं लागेल, आम्हाला प्राणांतिक उपोषण करावं लागेल. ज्यावेळी इथं शंभर उद्योजकांचा बळी गेला जाईल आणि हा बळी गेल्यानंतर जर सरकार सावध होणार असेल तर त्याच्या परिणामांना त्यांना सामोरं जावं लागेल. आज राज्यामध्ये तुम्ही शासनाने, केंद्र शासनाने कुठेतरी त्यांना सोलर एनर्जी पुढे वाढवायची आहे, कुठेतरी इलेक्ट्रिकल गाड्या वाढवायच्यात म्हणून पेट्रोलचा दर वाढवत चाललेत. आता सोलरच्या मोठ्या मोठ्या कंपन्या यांना जाऊन भेटल्यात, जर वीज दर वाढवले नाही तर सोलर चालणार कसे? सोलरवर जे गुंतवणूक, सोलर पार्क नियोजन चाललंय आणि इथं ज्या परदेशी कंपन्यांनी गुंतवणूक केलेली आहे आणि यांच्या फायद्यासाठी यांच्या फायद्यासाठी जर इथल्या उद्योजकाला गाडायचं असेल, इथल्या उद्योगांकडनं, इथल्या व्यापाऱ्यांकडनं, सर्वसामान्य माणसाकडनं की जर आजचे दिन हे असतील तर देवेंद्रजी आम्ही इथून तुम्हाला विचारतोय, हेच का आजचे दिन? तुम्ही फक्त सांगा आम्हाला हे आजचे दिन आहेत. या प्रश्नाला उद्योजकांच्या उत्तर द्या की हे आजचे दिन आहेत का? आणि जर हे आजचे दिन असतील तर अजून पुरे दिन किती बघायचे? म्हणून पुन्हा एकदा सर्व उद्योजकांना, आपण सर्व उद्योजक आपल्या कंपन्या बंद ठेवून या ठिकाणी येऊ शकत नाही. सर्वांनी ठरवलं तर सगळे कामगार रस्त्यावर घेऊन यायला इथं पन्नास हजार लोक पण कमी पडतील, परंतु आपल्याला उद्योजकांचं नुकसान करायचं नाहीये. आणि कुठेतरी पुढील काळामध्ये जर सरकारने आमच्या मागण्या मान्य केल्या नाही तर Forum of Small Scale Industries Association मार्फत आणि आमच्या बरोबर सगळ्या सहयोगी संघटना, मेटल असोसिएशन असेल, रबर इंडस्ट्रीज असेल, चेंबर असेल, या सगळ्या रस्त्यावर येऊन आमची चेतावणी आहे, सगळेजण ऑफिसच्या टेरेसवर जाऊन उड्या खाऊ. सरकारने याचा गांभीर्याने विचार करा. आणि पुन्हा एकदा शासनाचा जाहीर निषेध करतो की त्यांनी जे प्रस्तावित दरवाढ ठेवलेली आहे ती कुठेतरी माघार घ्या आणि इथले उद्योग जगवण्यासाठी एका एका उद्योगावर शंभर शंभर लोक जगतात. जर महाराष्ट्रामध्ये उद्योग खऱ्या अर्थाने आणायचा असेल तर मेक इन महाराष्ट्र करा, चेक इन महाराष्ट्र करू नका. आणि पुन्हा एकदा शासनाचा याबाबत तीव्र निषेध व्यक्त करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.